नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी विषय घेऊन विषय एक घेऊन आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये category नुसार किती सीट्स अवेलेबल आहेत सध्याच्या घडीला दोन हजार पंचवीसपर्यंतचं. तर लास्ट इयरला जवळजवळ नवीन आठ नवीन कॉलेजेस आले होते, ते पण अगदी आठशे सीट्स ॲड करून अगदी पूर्ण तुम्हाला मी हे सीट मॅट्रिक्स दाखवणार आहे. तर अगदी झूम करून पहा म्हणजे तुम्हाला ही लक्षात येईल. तिथं मी प्रथम government medical college M B B S हे पूर्णपणे सीट मॅट्रिक्स काढलेलं आहे. तर लास्ट इयरला थर्ड राऊंडमध्ये हे <clears throat> seat matrix चं आहे थर्ड राऊंडचं. आणि लास्ट इयरला दोन हजार चोवीसमध्ये आठ नवीन कॉलेजेस आले होते थर्ड राऊंडमध्ये. ते पंधरा दहा दोन हजार चोवीस तुम्ही ते पाहू शकता. त्यावेळेस हे सीट मॅट्रिक्स आलेलं आहे. Government college M B B S असं हे पूर्णपणे महाराष्ट्र राज्यामधून आपले जवळजवळ एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस सध्याच्या प्रेझेंट घडीला आहेत. तर त्यातलं इथं तुम्ही ते पाहू शकता. अगदी प्रत्येक कॉलेजचा कशा सीट्स अवेलेबल आहेत अगदी प्रत्येक आपापल्या category नुसार पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर इथे पाहू शकता, इथं कोड नंबर पण आहे वन वन झिरो वन आणि कॉलेजचं नाव पण दिलेलं आहे ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई हे असं दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, इथं सीट्स दिलेले आहेत जनरल, वुमन आणि प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी इथं सीट्स दिलेले आहेत. अगदी तुम्ही झूम करून पहा, लक्षात येईल. तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किती सीट्स अवेलेबल आहेत, S C, S T, V J, N T one two three, O B C, open category आणि अशा ह्या पूर्णपणे डिफेन्सच्या पण अगदी कोठ्याच्या कॅटेगरीच्या सीट्स त्यांनी पूर्णपणे याप्रमाणे असं पाहायला तुम्हाला मिळत आहे. तर अगदी विद्यार्थी मित्रांनो, इथं जवळजवळ एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत हे त्याच्याबद्दल पण अगदी तुम्हाला दाखवते पूर्ण एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेज आणि त्या एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजच्या पूर्णपणे सीटसुद्धा अगदी ऑल ओव्हर इंडियामधच्या कोठ्यामधून जे पंधरा टक्क्यांनी सीट्स भरल्या जातात त्या पण अगदी किती जाऊ शकतात आणि जे एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून विद्यार्थ्यांना ॲडमिशन होतं आपल्या महाराष्ट्रामधून स्टेट गव्हर्नमेंट सी ए टीच्या मार्फत, तर त्यातून सुद्धा किती सीट्स अवेलेबल आहेत. तर अगदी स्क्रीनवरती पूर्णपणे तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला हे पूर्णपणे लक्षात येईल. तर इथे मी इथं काढलेलं आहे फोर्टी वनचं जे लास्ट इयर लास्ट इयरला थर्ड राऊंडमध्ये कॉलेज आलं होतं, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली ह्या ठिकाणी आलेलं होतं आणि त्याचा कोड नंबर पण ते पाहू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर इथे पंधरा टक्क्यांनी इथे नऊशे नऊ ह्या सीट्स इथे अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये एटी फाय पर्सेंट कोठ्यानी आपण जर सीट्सची संख्या बघितली तर चार हजार नऊशे एक्केचाळीस एवढ्या ह्या सीट्स सध्या अवेलेबल आहेत. तर टोटलची संख्या पाहिली तर पाच हजार आठशे पन्नास एवढ्या ह्या टोटल सीट्स फोर्टी वन जे आपले गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामधून अगदी टोटल पा पाच हजार आठशे पन्नास ह्या सीट्स अवेलेबल आहेत आणि पंधरा टक्क्यांनी नऊशे नऊ सीट्स आणि ज्या एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून स्टेटमधून आपण भरल्या जातात त्या सीट्स आहेत चार हजार नऊशे एक्केचाळीस. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो गव्हर्नमेंट कॉलेजचं.
आणि त्याचबरोबर अगदी इथे तुम्हाला मी प्रायव्हेटचं पण इथं दाखवते, लक्षात येईल. प्रायव्हेट पण चे कॉलेज मुंबई महा private college M B B S असं पूर्ण महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ टोटल कॉलेजेस तेवीस कॉलेजेस आहेत आणि त्याही कॉलेजचं अगदी पूर्णपणे हा तुम्हाला मी दाखवते. तेवीसावं जे लास्ट कॉलेज आहे त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे टोटलची संख्याही इथं दिलेली आहे. तुम्ही त्या स्क्रीनवरती पाहू शकता. लास्ट कॉलेज जे आलं होतं R K Damani medical college, Ramchandra institute of Sambhajinagar या ठिकाणी आलेलं होतं. पन्नास सीटनी लास्ट इयरला हे कॉलेज आलेलं होतं आणि तिथेही ते पूर्ण मिळून अगदी तीन हजार दोनशे वीस एवढ्या ह्या प्रायव्हेट कॉलेज ह्या सीट्स अवेलेबल आहे सध्याच्या घडीला. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे काय एम बी बी एसचं फोर्टी वन कॉलेजेस आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याच्यामधल्या ह्या सीट्स आहेत चार हजार नऊशे एक्केचाळीस एटी पर एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून आणि त्यामध्ये आणखीन ह्यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये वाढणार आहे. तर सध्याच्या घडीला आपल्याला आणखीन एक कॉलेज आलेलं आहे जे शंभर सीटने वाढलेलं आहे. हे तुम्हाला मी अगदी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच होतं. आणि एक प्रायव्हेट कॉलेज पण आलेलं आहे दीडशे सीटनी. तर हे अडीचशे सीट्स आणखीन याच्यामध्ये ॲड होणार आहेत अगदी येणाऱ्या काळामध्ये आणि असेच बरेच आणखी नवीन कॉलेजेस येणार आहेत असं आपल्याला लास्ट टाईम आपल्याला न्यूज कळालीच होती. तर अगदी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओशी अगदी कनेक्ट राहा, म्हणजे अगदी आमच्या यूट्यूब चॅनलशी कनेक्ट राहा आणि वरचीवर तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. जसे नवीन कॉलेज येतील तसे अगदी मी यूट्यूबच्या मार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जवळजवळ एक हजार सीट्स आणखीन वाढण्याची शक्यता आहेत येणाऱ्या काळामध्ये. तर अगदी गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट असं सगळे टोटल मिळून एक हजार सीट्स वाढणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला कट ऑफ नक्कीच यावर्षी कमी जाणार आहे, यात काही शंका नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी मी माझा लास्ट इयर लास्टचा तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर लक्षात येईल की जे विद्यार्थी त्या रेंजमध्ये असेल त्यांना सुद्धा त्या त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन कॉलेजेस ॲड झाले तरीसुद्धा अगदी थोडासा कट ऑफ आणखीन दोन ते चार मार्कांनी आणखीन कमी जाऊ शकतो. म्हणजेच आपला ऑल इंडिया रँकसुद्धा अगदी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की अगदी महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला category नुसार किती सीट सध्या उपलब्ध आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये किती आणखी वाढू शकणार आहेत. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.